नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे किती वाजले? 4:30 वाजलेत.
4:30.
आणि सोबत आज कोण आहे बघा, बंटी.
हाय.
बऱ्याच दिवसांत. <laughs> कसे असं मुंबईतात ना. सकाळ झाले, गावाला नालासोपारा आम्ही आहोत. नेमका पाऊस आहे, थंडी आहे, ऊन आहे, काही कळतच नाही. बाहेर आता पण रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. आणि आम्ही चाललोय आता लग्नाला, तुळशीच्या लग्नाला सर्वजण गावी चाललोय.
तुळशीच्या.
तर नालासोपाराला मी आणि बंटी भेटलोय. शिब्या येतोय विरारवरून. तर 4:35ची जी गाडी आहे, 4:35ची की काहीतरी आहे ती, हां 4:35ची, ती पकडून येतोय. मग त्याला आता ट्रेनमध्येच गाठू आणि मग इथून अंधेरी आणि अंधेरीवरून मेट्रोने घाटकोपर आणि घाटकोपरला मग बाकीची मंडळी आपल्याला भेटणार आहे. मग प्रवासाला ॲक्च्युअल सुरुवात होईल. चला, गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय.
मोरया. मंदिर मामा की हाय. आलास का? ट्रेन लेट आणलीस रे.
अरे काहीतरी लेट झाली, लेट झाली.
हां मग चला, आलेलं आहे अंधेरीला. आता मेट्रो पकडूया, मेट्रोला जाऊया डायरेक्ट. मेट्रो पकडून घाटकोपर, घाटकोपरला पब्लिक येतोय. चला, मेट्रोचे तिकीट झाले. अंधेरी ते घाटकोपर 30 रुपये, 30 रुपये. चला, वर्सोवा घाटकोपर मेट्रोने बऱ्याच दिवसांनी प्रवास करतोय.
आता तो आता
पूर्ण खाली खाली आहे रे. खुलजा सिम सेम. हा चल मा ये बस.
टायमिंग पाहिजे.
पूर्ण खाली आहे बघा. आज मुंबई लोकलचा पण प्रवास, मुंबई मेट्रोचा पण मस्त आहे. आणि खाली खाली सकाळी आणि दुपारचा प्रवास करायला बरं असतं. मेट्रो भरपूरच खाली आहे, ट्रेनमध्ये जरा गर्दी होती. चला मंडळी, सकाळचे 6 वाजून 10 मिनटं झालेत. घाटकोपरला आलो आहे. आमच्यासोबत आलेला हा इकडे सिद्धू आहे.
त्याच्यावर बरोबर
नमस्कार.
नमस्कार.
हे लाखन बुवा आहेत. हे इकडे आमचे, हे आमचे ढोलकीपट्टू साहिल बने.
मॅनेजमेंट चालू आहे. साहिल बने.
नमस्कार.
नमस्कार.
कधी आलात?
नमस्कार.
कधी उशीर झालाय?
आम्ही लवकर आलेलो.
होय.
ही खाली टाक पायाखाली, मग त्याच्यावर आडवी ठेवशील ना बॅग.
मग आणि इकडे आता नियोजन जोरदार सुरू आहे.
शिब्याची खाली
बॅगा कुठे ठेवायच्या, बॅगा कुठे ठेवायच्या.
टँकवर जाय जाय जाऊ दे.
हे काय करताय? असं काय करताय? बसणार कसं?
दोनच सीट माग बसतेस ना.
अरे पुढे घे, पुढे घे.
अरे बसतील दोघं जण बरोबर.
हा मिळाला.
नमस्कार चल.
नाही लागतला मध्ये गेमेला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती अंधेर मामा की. बसलो काय? सकाळचे 6:20 झालेत. आपण आता घाटकोपरवरून निघतोय. चला 7 वाजलेत. सरळ गेलो तर पुणे, आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे गावी जायला. सकाळ सकाळ चहा ब्रेक हवा, चहा प्यायला या.
सुस्ती आली होती यार.
CNG भरलाय, चहा पिऊन मग निघूया. भावाने चहा दिले, मस्त आहे. सकाळचे 7:20 झालेत. पनवेलला आता CNG वगैरे भरला आहे, चहा प्यायलो. आता पुढचा प्रवास करूया. पावसाचं वातावरण आहे फुल एकदम. समोर बघताय का ढग बघा कसे झालेत. पाऊस रिमझिम रिमझिम सकाळपासून पडत होता. पेनला आलोय आणि पावसाला सुरुवात झाली. घरापर्यंत जाईपर्यंत पाऊस अशीच असणार आहे वाटतं, कारण गावाला पण पाऊस पडतोय. आणि आमच्याकडे काय म्युझिक सिस्टम वगैरे ऑन नाही आहे, इकडे जोरात सगळं चालू आहे.
टेपच बंद पडले.
टाइमपास टाइमपास.
गावचा प्लॅनिंग
आता आपण आलो नागोठणे.
नागोठणे. हा एक पॅच आहे मुंबई गोवा हायवेचा, जो की आहे म्हणजे काम आहे प्रगतीपथावर, पण इथे आल्यानंतर जुन्या मुंबई गोवा हायवेची पूर्ण म्हणजे अशी आठवण येते लगेच.
साहिल साहिल बने बारकू वागवे. हे माझं नाव पहिले, माझं नाव
त्याच्यामध्ये पाऊस पडला आहे बाजूला, या बाजूला काम चालू आहे बघा पूर्ण.
मग टकलू काय करतोय? बरं, कोणला करशील?
तिकडचा चालू झाला तर बरं होईल. वा भाई वा, एक नंबर. आणि असं वाटतंय गणपतीला गावाला चाललोय ना तू.
होय.
सीझन असा आहे की पाऊस वगैरे पडतोय आणि त्याच्यामध्ये हा रस्ता, हाच पॅच आहे ना मुंबई गोवा हायवेचा संगमेश्वरपर्यंत तरी, तर हाच पॅच जरा खराब आहे, बाकी चांगला आहे. म्हणजे नागोठणेवाला पॅच सोडलात तर बाकीचा रस्ता चांगला आहे, त्यामुळे तो पण लवकरच होईल अशी आशा करूया.
अशी मी आशा बाळगतो.
आणि दोन शब्द संपवतो. सकाळचे 9:45, 9:45 वाजलेत. मानगावला आलो आहे. मानगावला म्हणजे थोडंसं ट्रॅफिक असलंच पाहिजे.
ॲक्च्युली हे ट्रॅफिक का माहिती आहे का, मानगावला इथून आता लेफ्ट घेऊन आपण पुण्याला जाऊ शकतो. तर आणि आतमध्ये MIDC वगैरे पण आहे.
बंद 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 आहे रे.
इथूनच आतमधून तुम्ही निजामपूर मार्गे रायगडला पण जाऊ शकता.
मी एका नजरेत
तर असे बरेचसे शॉर्टकट्स आहेत, त्यामुळं मग इथे जरा जाम होत आहे. परत राईट साईडला डेपो पण आहे. मानगावमधून काय आणलं?
हे काय नाश्ता आणलेला, वडापाव, समोसे, भजी,
वडापाव, समोसा पाव, भजी, पाणी बॉटल,
अरे वा, सगळं आहे.
सगळं, पकोडे.
चला कुठेतरी जागा बघूया, मस्त खाऊया. ट्रॅफिकमधून तर निघालेलं आहे, जरा नाश्ता घेतलेला आहे, निघूया आता. चला मंडळी, मानगावच्या पुढे थांबलेलं आहे नाश्त्याला. भजी आहे, वडापाव आणि समोसा पाव आहे. या नाश्ता करायला या. नाश्ता झाला ना भरपूर परफेक्ट.
मस्त मस्त, भरपूर पोट भरलं.
झाला झाला.
आता झोपायचं नाही
नाही, आता
नाही नाही
हा?
गाणे ऐकायचे.
आता गाणी आहे का? मानगाव झालंय, अर्धा आपला झालंय.
रुमाल पडल.
तर पुढे मला वाटतं 3 तास ना, 3 3.5 तास, 4 तास पकडू आपण मॅक्स मॅक्स एवढंच.
3 तास आरामात.
3 वाजता घरी.
वाजले 10:30, 11:30, 12:30, 1:30, 2:30, 2:30 पर्यंत आपण घराकडे पोहोचू. चला, थांबलो तेव्हा बरोबर ऊन आलं, मगापासून ऊन नव्हतं.
चांगलं वाटलं.
सकाळचे 11 वाजून 10 मिनटं झालेत. महाडच्या इथे आपण महानगर गॅसला आलो आहे. पनवेलला गॅस भरलेला, त्याच्यानंतर आता इथे भरला आहे. पनवेलला साधारण 650चा गॅस बसलेला, आता 445चा. चला आता पुढचा प्रवास चालू करूया. आता जाऊ आपण गावापर्यंत निवांत. मगाशी कशेडी बोगदा गेला आणि त्याच्यानंतर आहे ना पावसाने एवढी हजेरी लावली आहे, तुफान. गावी भरपूर पडतोय ना रे?
हो.
गावाला फोन झालेला, आता गावाला तर भरपूरच पडतोय. समोर दिसतोय का तुम्हाला? आता घरात गेल्यावर गाडीतून तर उतरू, घरात कसे भिजत जाणार काय रे?
बघू.
असेच आले होते.
घरपोच गाडी होती.
बघूया तोपर्यंत कदाचित कमी होईल, पण भरपूर पाऊस पडतोय असं वाटतंय. मगाशी बोलतो ना गणपतीतून गावी जातोय तसाच फिलिंग आहे. नोव्हेंबरचा महिना कोण म्हणणारच नाही एवढा पाऊस पडतोय. 12 वाजून 45 मिनटं झालेत. आपण आलो आहे बहादूर शेख नाका. या बाजूला इकडे साताऱ्याला जाऊ शकता. राईट साईडला गुहागर, समोर संगमेश्वर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा.
तिथे दाजीबा अमृततुल्य आहे ना, तिथे सकाळी नाश्ता छान मिळतो. सकाळी सकाळी जर तुम्ही येताय तर करू शकताय. आणि इकडे ब्रिजचं काम आहे चालू जोरदार. हा ब्रिज झाला ना की ट्रॅव्हलिंग मस्त होईल, वरच्यावर आपला निघून गेला, चिपळूण सिटी पूर्ण स्किप होईल. चला मंडळी, आलेला आहे शास्त्री पुलावर. वाजले 2, संगमेश्वरला एंट्री झाले. शास्त्री पुलाच्या इथून आपल्याला आपल्या गावी जायचं आहे, पण सध्या संगमेश्वरला जायचं आहे ना रे.
होय होय.
चला खाली जाऊया संगमेश्वरला आणि जरा शॉपिंग वगैरे करून मग निघूया. पाऊस बघा किती पडतोय, म्हणजे तुफान भयंकर पाऊस पडतोय.
अरे आम्ही डायरेक्ट आता फटाके
पाऊस काय थांबलाच नाही, खेडपासून जो आहे तो काय थांबलाच नाही.
गाडीत जागा नाही.
तर लगेच निघायचं आहे आपल्याला.
भाजी घ्यायला गेलो तर 15-20 मिनिटात वरती यायचं.
हां लगेच. इथे अवस्था परत बिकट झाले. पैसा फंड हायस्कूल संगमेश्वर, इथे भयंकर अवस्था गेल्या पावसाच्या सुरुवातीला झालेली आणि आता आपण हा पाऊस गेला नाही, नोव्हेंबरमध्ये परत तसंच झालंय.
मंदिर बांधलंय.
आलेलं आहे संगमेश्वरमध्ये. संगमेश्वरमध्ये थोडीशी मार्केटमध्ये पण शॉपिंग करायची, फटाके वगैरे घ्यायचे आहेत. तर गाडी इथे कुठेतरी लावूया. आणि या बाजूला इकडे आपला हा संगमेश्वर बसस्थानक. गाडी निघाली चिपळूण संगमेश्वर, चिपळूण, चिपळूणला गाडी निघाली. खचाखच आहे गर्दी रे, शनिवार आहे. दापोली रत्नागिरी गाडी पण आहे. आणि आता नवीन हे बसस्थानक बनवलं आहे. ही दापोली गाडी आहे, दापोली रत्नागिरी. आपली गाडी पण आता लागेल ना रे, बहुतेक हीच असेल, ही लालवाली आहे ना तीच असेल.
फलाट क्रमांक 2 वर
हां, इथे ट्रॅफिक असतं बऱ्यापैकी.
वराटात बघ ते बघ.
ओरडतात, थोडं अनाऊन्समेंट करतायत काहीतरी. इकडे मोठ्या गाड्या आल्या की प्रॉब्लेम होतो, ट्रॅफिक भरपूर लागतं. गणपतीत वगैरे तर जोरदार होतं. शास्त्री पुलापर्यंत ट्रॅफिक लागलेलं. पाऊस बघा, सगळे पाऊसच पाऊस आहे, वाट लावून टाकला नाही पावसाने. हे ब्रिजचं काम चालू आहे ना, त्यामुळे सगळे प्रॉब्लेम होतात. ब्रिजचं काम होईपर्यंत इकडे जरा त्रासच आहे. पाणी वाढलं आहे नदीला, कारण एवढं पाणी नसतं आणि पाणी बघा कसलं आहे, एकदम लाल लाल. एवढा पाऊस पडतोय. हां, ते सगळे वाटे 10 रुपये.
हा, सगळे वाटे 10.
अच्छा,
फक्त कारली 20 रुपये.
कारली 20 रुपये.
हा, ते भरते.
अच्छा, काय काय घेतोस?
काय काय हवंय?
थांबा घेतो ते, मला पण पडली दे. शॉपिंग झाले, भाजी वगैरे घेतले थोडीफार. आणि मेन शॉपिंग पोराने काय केले माहिती आहे काय? काय दाखवा रे.
काय बघ.
हे दिवाळीची
नुसते मला मला वाटतं लाखभर रुपये उडून टाकले.
बोनस
हे बघ इकडे पुढं पण आहेत, बोनस आहे नुसता, पाठी पण आहेत.
आणि पाटी आहेत. तीन चार
पाठचा तर खजाना नंतर दाखवतो.
पाटी फुल पॅक आहे.
मयूरला दाखवू नको.
म्हणजे तुळशीचं लग्न जोरात आहे एकदम, मजा येणार आहे. तर चला झाले शॉपिंग आणि फटाके घेतलेले, भाजी घेतलेली, बाकी सगळं घेतलेलं आहे. आता निघूया घरी. वाजले किती माहिती आहे?
3.5.
3:30. किती वाजता आलेलं रे? दोन वाजता.
2 वाजता.
1.5 तास दुकानात.
1.5 तास वेस्ट गेले.
फटाके घेत होते.
फटाक्यालाच 1 तास गेला मला वाटतं. जाऊ द्या, ते पण गरजेचं आहे. चला आता निघूया. पाऊस थोडा कमी झाला होता पण आता परत आलाय. चला मंडळी, मुंबई गोवा हायवे आपण सोडतोय आता. आलो आहे शास्त्री पुलावर. तर मगाशी इथून आपण गेलेलो, खाली मार्केटला जायचं होतं म्हणून. तर आता शास्त्री पुलाच्या इथून हा आपला फाटा लागतो जो थेट जातो निवळीकडे, शृंगारपुरी, कातोडी गावाकडे, नायरी, निवळी, त्याच्यानंतर कारभाटले, तिवरे, बरीच या पट्ट्याला गावं आहेत. कोंड आहे, कोंड उंबरे आहे, त्याच्यानंतर कळंबस्ते आहे, पुढे फणसवणे आहे, अशी बरीचशी गावं आहेत. गवत बघा किती आहे, म्हणजे असं वाटतंय की काय अजून नोव्हेंबर आलाच नाही आणि हिरवं हिरवं गवत चांगलं. पाऊस बघा काय जायचं नावच नाही, म्हणजे आता जरासा गेला आहे, नाही तर आम्हाला खेडपासून तरी जास्तच, मानगावपासून होता कमी कमी, पण खेडपासून जो कंटिन्युअसली होता तो संगमेश्वरपर्यंत होता. हो ना,
हा पण आलाय.
पोरांना घेऊन आलो मग लग्नाला पाहिजेत ना.
शाबास, हो, बरं आला. होय.
हे बघा
म्हणजे
आलेलं आहे फायनली.
काय हे काय हा काय बाबा रे,
आणि काय आहे हे काय आहे? हा नुसतं फटाके फटाके.
हे म्हणतात चाकरमाने आले,
हे बघा चाकरमानी म्हणजे काय, फटाके जाऊ दे, एवढं सगळं सामान होतं गाडीत.
फटाके. चाकरमाने आले रे.
हा
भरपूर इकडे पण
का इकडे पण आहे, वाटलंच नाही रे. चला फायनली गावाला पोचलो. सकाळी साधारण 6:20 प्रवास सुरू झाला होता घाटकोपरवरून आणि 4:30च्या आसपास सुरू प्रवास झालेला नालासोपारावरून. तर 4:30 ते 4:30 12 तास, हां हां 12 तास बरोबर लागले आणि फायनली गावाला पोचलो आहे.
12 तास ते कंपल्सरी आहे रे.
मोठा पाऊस येणार आहे, त्याच्या अगोदर घरी जायची तयारी करूया. सामान आपापलंच घ्या, हां आपापलंच सामान घ्या.
आपापलं सामान घ्या आणि घरी जावा. हा, घरात घेऊन जाणं कोणतं.
बाय the way प्रेम भाय, दिवाळीपासून सुट्टी आहे, संपत आली सुट्टी ना आता, 4 दिवसांनी सुट्टी संपली.
आता 4 दिवसांनी
चला
लाकन
जाऊ का मी?
हो चला, संध्याकाळी भेटू आता.
हा संध्याकाळी हा जातो हा.
हां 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 चला बाय बाय, संध्याकाळी भेटा.
Bye bye. एकदम.
फ्रेश बिश होऊन एकदम या चकाचक.
हा, 6 वाजेपर्यंत या तुम्ही पण सगळे.
ओके, काय राहिलं गेलं असेल तर द्या एकमेकांना. तो बघ तिकडे गेला. चला
चला चला चला चला.
चलो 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 चलो.
चला मंडळी, फायनली आलो गावाकडे आणि शॉर्टकट रस्ता आपला आता सुरू झाला. म्हणजे भात कापणी झाली की शॉर्टकट रस्ते तयार होतात. अजून एकदम वाट नाही झाले पायवाट, कारण अजून पाऊस वगैरे भरपूर आहे, तर जरा सांभाळून जावं लागेल, कारण हे सगळं गुळगुळीत असणार आहे. आणि मेन म्हणजे आईला माहितीच नाही मी येणार आहे, लग्नासाठी येणार आहे एवढं बोललेलो, पण कधी येणार वगैरे काय सांगितलंच नव्हतं. कधी कधी असंच सरप्राईज देतो, बरं वाटतं मग तिला पण. तर आता आजूबाजूचा परिसर बघाल ना तर सगळी भात कापणी तर झाली व्यवस्थित, म्हणजे कसं पावसातून का होईना पण भात कापणी सगळ्यांनी उरकून घेतली. हे बघा आपल्या इकडेची नाचणी वगैरे पण कापून झाली, कारण त्या दिवशी आईला म्हटलेलं माणसं वगैरे करून कापून घे, तर ती नाचणी पण झाली कापून. आणि पूर्ण परिसर बघा कसा आता मोकळा मोकळा दिसतोय. घराजवळची मंडळी कामं आवरायची आहेत, तर मध्ये काजू तोडण्यासाठी माणसं मिळत नव्हती, पण आपण जेव्हा मुंबईला गेलो भाऊबीजेच्या आसपास, तर तेव्हा आईला सांगितलेलं माणसं कर करून, तर ती काजूचं काम पण आपलं ते झालं आहे, तर मोकळं वाटेल सगळं. दाखवतो तुम्हाला पूर्ण एरिया. हा बघा, हा घराच्या पाठचा परिसर. तर लाकडं इकडे तोडून झाले, त्या मळीमध्ये तिकडे बघा लाकडं दिसतात. आणि काजूचा भाग मोकळा झाल्यामुळं आता पूर्ण मोकळा वाटतंय. हे बघा काट्या वगैरे आईने बाजूला करून ठेवल्यात. कपाट परत आपण झाकून ठेवलं आहे, कारण त्यातलं भात वगैरे आतमध्ये घरात घेतलं आहे आपण. आणि आता इकडे पूर्ण मोकळं मोकळं वाटतंय. हे बघा, तर इथे काजू होता. आई बहुतेक घरात नाही आहे, कुठेतरी गेली असणार, कारण तिला माहितीच नाही मी येणार. मी माहिती असतं तर राहिली असती घरी. बघूया येईल तेव्हा सरप्राईज होईल. फायनली गावाकडे पोचलो. सकाळपासून प्रवासाला सुरुवात झालेली आणि सर्व मित्रमंडळी गावाकडे आले, त्यामुळे बरं वाटतंय. अजून थोडेफार येतील, कारण तुळशीचं लग्न म्हणजे गावाकडे मोठा उत्सव असतो. लास्ट टाईमला मयुरी, अवनी वगैरे आम्ही सर्वजण आलेलो, तर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स होत्या की तुमच्याकडे दिवाळी नाही का वगैरे वगैरे वगैरे. तर म्हणजे गावाकडे दिवाळी आमच्या पट्ट्याला तरी साधी असते, म्हणजे एवढा मोठा काय असं रोषणाई वगैरे नसते. त्यावेळेस भाताची जी कामं असतात किंवा नाचणी असते ती घरी आणण्याचं काम जोरात चालू असतं, तीच आमची दिवाळी असते. आणि तुळशीचं लग्न असतं तेव्हा तुळशीचं लग्न एकदम थाटामाटात केलं जातं. तर ॲक्च्युली कसं आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने सण उत्सव केले जातात, तसं आमच्याकडे तुळशीचं लग्न जोरात केलं जातं. तर त्यासाठी गावाकडे आलो आहे खास. आणि पाठचा परिसर बघा आता कसा झाला आहे, पूर्ण मोकळा. इथे आपलं काजूचं झाड होतं, मोठंच्या मोठं असं पसरलेलं, तिकडे दिसतात का लाकडं केलेत आणि पूर्ण परिसर आता मोकळा झाला आहे. आता मेन आपल्याला काय करायचं आहे तर हा जो वरचा बांध वगैरे आहे तर त्याची कामं उरकायची आहेत जमेल तसं. आता काय पाऊस गेल्याशिवाय हे साफसफाई पण करता येणार नाही. पाऊस गेला ना की कसं प्रॉपर सगळं काढता येईल. आता सगळं ओलं आहे तर आता काय हात तर घालता येणार नाही त्याच्यामध्ये. मस्त वातावरण झालं आहे गावाकडचं, कारण पावसाचे जसे काही दिवसच चालू आहेत. असं वाटतंय की आगोट भरले किंवा गणपतीच्या आसपास जसा पाऊस असतो ना तसा पाऊस सुरू आहे. आकाश बघा कसं झालं आहे, म्हणजे पाऊस आताही रिमझिम रिमझिम पाऊस पडतो आहे. आणि सगळी जर झाडं बघा ना, सगळे एकदम हिरवीगार टवटवीत झालेत. आपलं शेवग्याचं झाड पण बघा कसं टवटवीत झालं आहे. इकडे भेला आहे, त्या बाजूला भेला आहे, तर इकडे पपईचं झाड आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी घराजवळ आहेत. आता वाट बघायला लागेल आई कधी येते. ॲक्च्युली झालं असं, मी काल सांगितलं नाही आईला की मी येतो आहे, कारण आईला म्हटलं आज किंवा मी उद्यामध्ये येईन, तर तिलाही माहिती नाही, त्यामुळं चावी घेऊनच ती कुठेतरी गेले. नेमकी आता कुठे गेले ते काही शोधू शकत नाही मी, कारण वनगेवाडीत पण गेले असेल किंवा गोदडीत पण गेली असेल किंवा गावात कुठेतरी असेल, काय माहिती नाही. तर थोडा वेळ वाट बघावं लागेल, येईल, कारण आता काही शेतीची कामं वगैरे झाले तर कोणाकडे तरी गेलीच असेल ती, मामीकडे किंवा मग वरती काकीकडे वगैरे. तर चला थोडा वेळ वाट बघूया, आई आली की मग घरी जाऊया, फ्रेश वगैरे होऊ. आई आले बहुतेक, सोन्या काकीकडे गेली होती, बघूया काय बोलते. खाली उतरतो. <laughs> कुठे गेलेली?
खाली गेलं पावसात ना, काय पाऊस किती लागतो.
हां हां
भांडी बिंडी तिथं टाकली मग अशी होता होता नारळ आणला, म्हटलं तुळशीची लग्न येते ना आता.
हां
होता होता खाल्लं आणि खाली गेलं.
बोल बघतो जातो, सांगतच नाही आज.
नाही सांगितलं असं काय आलं. जेवण काय करीन आता.
पाऊस आम्हाला तरी किती भेटला, भरपूर भेटला पाऊस.
कुठं तुमच्या गाडीनं आलास तू?
गाडीन नाही, सिद्धूच्या गाडीन आलो.
गाडी दिसली खालनं.
हां, साहिल नाही भेटला?
हा गोदडी ती गाडी तिथं म्हणताय असं रोडच्या पोरांची गाडी आली.
कुठं होतीस? गोदडीत होतीस ना? हां, साहिलला नाही बघितलंस?
हा साई आला नाही, त्यानं मला नाही बघितला.
साहिलला बोलला ना? हां, होय काय, म्हटलं बोलेल खाली गेलाय तर. मला वाटलं वनगाडीत गेलेस की कुठे गेलेस माहिती नाही ना.
नाही खाली होतं तिला
नाचणी ही जोडलीस की?
जोडली अरे ठेवले रूम करून चटईवर, चटई साडी कुठं म्हटलं राहिला.
होय काय, मग हे कशाला ठेवलेस कंस?
अरे पण झालेलं दाना आहेत ना, शाप काय मधून आलेत काय बाबा.
आहेत आहेत अजून.
तर म्हटलं सुकतील आणि मग टाकीन. हो काय आहेत ना राहत नाही.
तर काय जोडायला दे ना होय.
होय ह्या कोणत्यात आहे ठेवलं होतं हिथं बाकड्यावर. हो बघ ह्यात ना ती कंचा भरली.
हां, इकडे ठेवले दाणे सगळे. हे दाणे म्हणजे अजून भरपूर त्याला साफ करायचं आहे ना, हे पाकडायला लागतील.
पकडायचा आहे.
किती येतील तरी? 8-9 पायली होईल असं आई म्हणते, बघूया आता.
अजून कणकुटी आहे.
हे अजून दाणे चांगले सुकवायचे आहेत, पाकडायचे आहेत, त्याच्यानंतर मग ते खाण्यालायक होतात. तसं हे दाणे पण घरी आलेत आणि आई पण घरी आली. मला वाटलं बराच वेळ थांबावं लागेल, पण आली. सुने काकीकडे गेलेली? सुने काकीकडे गेलेलीस? सुने काकीकडे खाली गेलेली आई. कसं गावाला दुपारचं जेवण वगैरे झालं की जरा मग इकडे तिकडे राऊंड मारायला, गप्पा गोष्टी करायला, म्हणून गावच्या लोकांना गावाला जमतं. कारण कामाच्या वेळेला कामं आणि कामं नसतात तेव्हा घराजवळची थोडीफार कामं आवरली की मग थोडेफार इकडे गेलं तिकडे गेलं, त्यानंतर परत घरात आलं, जेवण वगैरे बनवलं की आपलं झोपला. आणि मुंबईला आईला जमत का नाही, कारण एका चार भिंतीमध्ये जास्त कुठं जाता येत नाही, काय नाही, मग ते कंटाळा करते. असं सगळं आहे. असो, गावाला आलो आहे, आईला सरप्राईज पण झाला. आणि आता गावाला आलो आहे तर तुळशीचं लग्न वगैरे लावायचं आणि मग निघायचं, कारण सर्व मुलं आली तर मग जरा गावाला मित्रमंडळी असली की मजा येते. तर आता दिवाळीला आपण येऊन गेलो सर्व फॅमिली, पण परत एकदा आपण आलेलो आहे. हा मंडळी, ओव्हरऑल प्रवासाचा व्हिडिओ होता. छान असा प्रवास झाला, सगळी मित्रमंडळी सोबत असली की धमाल येते, मजा येते. तर छान असा प्रवास करत फायनली आपण गावाकडे पोचलेलो आहे. तर गावाकडे पण पावसाने धुमाकूळ माचवले, भरपूर पाऊस आहे सांगत होते आता, आणि आम्हाला पण तो भेटला. तर तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला आहे, तर तो काय पाऊस कधी जाईल ते काय माहिती नाही. असो, यावर्षी पावसाने काहीतरी जरा वेगळंच मनात आणलं आहे, कारण मे महिन्यापासून चालू झालेला पाऊस नोव्हेंबर आला तरी थांबायचं नाव घेत नाही. तर चला मंडळी, आलो आहे गावाकडे. तर तात्पुरत्या स्वरूपात हा प्रवासाचा व्हिडिओ इथे थांबूया. आता गावाला 2-3 दिवस आहे तर व्हिडिओज येतीलच, पण तात्पुरतं थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.